मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण दावण टोटली ही आता जनलेल्या शेळ्यांची दावण बांधलेली तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत. एक टाइम होता इथून अं, महिना अगोदर किंवा आठ दहा दिवस अगोदर आपण जी दावण दाखवत होतो पूर्ण गाभणीची दाखवत होतो, पण आता गाभणी शेळ्या इथून पुढे येणार खूप कमी. सगळ्यात तुम्हाला पॉवरफुल दुधाच्या मोटरी आणि पॉवरफुल तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. अं, चला बाबा हो, काशी सु- दाखवा.
नमस्कार आकाश दादा.
नमस्कार नमस्कार. आता काशी सुरुवात करू. ती काठी ठेवून द्या थोडा हातात हा, आणि काशी दाखवा मित्रांनो. शेवटपर्यंत शेळींच्या काशी बघा तुम्ही, तुम्हाला काशी तुम्हाला बघायला भेटेल. पिल्ले वगैरे पाजले गेलेले आहेत.
एकच नंबर माल आहे आकाश दादा.
सकाळी गाडी म्हणजे दुपारी उतरली गाडी तेव्हा हा, आणि पिल्ले आपण पाजले पण आहेत.
तो व्हिडिओ तो आपण काढलाय तो बी तुम्हाला दिसलच. हो, ये बा, एकदम नरम.
आता बघा इकडे पूर्ण नाही पाजलेले आपण, पण थोडे थोडे पिल्ले पाजलेले तरी पण. आता अजून तुम्ही म्हणशाल पूर्ण पाजले का काय? हे बघू द्या इकडं, हात हात तिकून नका घाला असं का?
ये बा आकाश दादा,
हा असं का, म्हणजे कास पूर्ण दिसेल. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा पूर्ण पॉवरफुल शेड आहे, एकच नंबर वस्तू.
एक नंबर माल आहे.
हे बघा गुळाची बेली एकदम मोटर आहे मित्रांनो.
हे बा मोटर,
हे पण बघा इकडे टोटली शेड आहे बघा तुम्ही. आता याच्यात तुम्हाला पाच बोट सारखं नसतं, त्याच्यामुळे काही एकदम टॉप, काही मीडियम टॉप, काही हे सगळं तुम्हाला पाहायला भेटेल.
म्हशी म्हशी आकाश दादा, गरीबाच्या म्हशी
हे बघा, पण शेळ्या सगळ्याच क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटताय.
एकच नंबर आहे. ये बा,
बघा हे बघा क्वालिटी.
हे मोटरी मोटरी
हे बघा मित्रांनो, हे बघा. हो बच्चे तर दुपारी पाहिजे ना आपण सांगितलं.
व्हिडिओ दिसला ना बकऱ्या ताजी जनली.
हे बघा, हे चालू जनलेली आहे, घाण चालू आहे. हे बघा, हिला अजून लागायला भरायला ज्या ताज्या जनलेल्या आहे मित्रांनो, इनला दूध वाढायला पाच पाच सहा सहा दिवस लागतात.
हे बा, ही बी ताजी जनली आकाश दादा. हो,
हे बघा, हे बघा, ही थोडी लीड.
ये बा, पाटाचे.
हो,
हो,
हे बघा इकडं पण सगळ्या सगळ्यांना मित्रांनो घाण लागलेली आहे, सगळ्या ताज्या जनलेल्या आहे. हे बघा इकडं बघा,
ये बा,
हे बघा मित्रांनो, हे बघा.
एकदम नरम.
हो, हे पण बघा,
या पोळ्या आकाश दादा, या काहीच नाही. आता पण जेवढा दूध आलं गाडीमध्ये ते थकव्याचं दूध होतं ते आपण अर्ध दूध पाजून दिलंय.
बरोबर थकव्यामध्ये होत
तुम्ही पाहिलं आपण घरीच शेळ्या ठेवल्या, ते काही चरायला गेलेलं नाही.
सरळ गेला नाही.
हो,
इथं निंबाचा चारा खाल्ला, त्याच्यानंतर तुरीची कुट्टी खाल्ली बस.
तेवढ्यावरच शेळ्या.
हा, आणि मित्रांनो थकव्याचं आहे, अजून ज्यावेळेस आराम करतील त्यावेळेस दूध चांगलं काढतील. हे बघा सगळ्या जनलेल्या आहेत. टोटल पस्तीस शेळी ही दावणीला बांधलेली आहे.
हो,
सगळ्यांना पिल्ले आहेत.
हवे ना, दोन दोन पिल्ले ती.
हा, ज्या पहिल्या वेतामध्ये त्यांना एक एक पिल्ले, ज्या बाकी दुसऱ्या तिसऱ्या त्यांना दोन दोन पिल्ले, जिला जसे भेटले तसे आहेत.
ये बा,
तुम्हाला पिल्ले लावून घ्यायचे पिल्ले लावून भेटतील, तर तुम्हाला फक्त दुधासाठी घ्यायचे तर फक्त दुधासाठी पण भेटतील. हे बघा, इथे चालू जनली गाडीमध्ये.
चालूच झालेली.
हिचे पिल्ले आहेत का कुठे?
हिचे पिल्ले आहे काय?
फक्त यासाठी दाखव ना, त्याची हिचे पिल्ले आणा फक्त.
म्हैस
हा, तुम्ही दाखवा, तिचे पिल्ले दाखवा तुम्ही. मित्रांनो पिल्ले का दाखव तुम्हाला सांगतो मी. जे लोक म्हणतात का पिल्ले मरतात असं, एकच दिले का? हे बघा, हिने एक दिलेले. हे पिल्ले बघा केवढे दिले मित्रांनो. एक बच्चे दिलं, पण काय बच्च काय बच्च इकडे बघू द्या. हे बघा बच्च बघा मित्रांनो, बच्चाची क्वालिटी बघा. हे बच्च तिने एक बच्च दिले बघा, ही आहे ना. आणि पाट आहे मित्रांनो, शिंगडी बघा. हे बघा पाटच या. हे बघा जिवंत बच्च तुमच्या समोर. जे लोक म्हणतात की बच्च मरतात त्यांनी त्यांना हे बघायचं काम आहे.
लोक लक्ष देत नाही, इथून नुसते घेऊन जा पुरता लोक येतात. काय माहिती पैसे कमवायचे ना तर त्याला मेहनत बी घ्यायला लागेल.
हा, मेहनत घ्यावं लागेल शेठ.
मग आता आम्ही करतोय, मग आता तुम्ही पाहिलं सकाळपासून जुलून आहे का काही, बसायला सुद्धा वेळ नाही.
सकाळपासून तुम्ही चार पाच माणसं राबताय, एवढा छोटा हातीभर चारा, त्याच्यानंतर एवढी तुरीची कुट्टी, एवढ्या गोष्टी मित्रांनो खाऊ घालावं लागतंय.
खाऊ घातल्याशिवाय काही काहीच नाही ना, तुम्ही चालूच जण
हे बघा, ही पण चालू झालेली बरं, ही पण चालू झालेली. हे बघा, आणि तुम्हाला पिल्ले मी दाखवतो अजून मध्ये घुसून पिल्ले, तुम्हाला वल्ले पिल्ले पण दाखवतो.
एकच नंबर शेळ्या
व्हिडिओ शॉर्ट पण बघा, तुम्हाला पिल्ले पण दाखवेल. आता शेळींचं माप बघा पूर्ण बघा, इथून तुम्हाला माप बघायला भेटेल एकदम.
ए टू झेड लांब लचके शेळ्या एकदम आकाशाला
हो, आणि आता शिंगडी पगडी तुम्हाला पाहायला भेटेल.
एकदम सुपर.
हे बघा,
डबडा वान एक बी येणार नाही,
हे बघा,
क्वालिटी भेटेल, क्वालिटीच भेटेल भाऊ.
हे बघा, बघा मित्रांनो, टोटली उंच पूर्ण मोठं माप आहे मित्रांनो.
काठोडी शेळीत उतरायला ना आकाश दादा तर मेहनत घेणाऱ्याने उतरलं पाहिजे.
हा बस,
हा फालतू माणसांचं काम नाही, औषध नवशाचं काम नाही.
हौशा नवशांचं काम ना. बरोबर, मेहनत घ्यावी लागेल.
हा या गरीबाच्या गावड्या म्हणते यांना म्हशीच त्या, पण मग आपण एक गरीबाच्या म्हणल्यानंतर गाईपेक्षा शेळीला कसं लोकांना करायला केलं पाहिजे, पण त्या पद्धतीने केलं तर सगळं सक्सेस.
गावड्याने त्यांना म्हशी म्हणतात. <laughs> बरोबर. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे जे माप हे बनवण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. कुठलीही गोष्ट मित्रांनो सहज शक्य होणार नाही. चला सोडा, सोडून सोडून दाखवा. ल्या बाबा, सोडा पटकन. हे बघा, पूर्ण पट्टी, पूर्ण दावण तुम्हाला पाहायला भेटते. गाबण्या शेळ्या पण तुम्हाला दाखवतो, पण यावेळेस गाबणं कमी आहे, सगळ्या जनलेल्या शेळ्या आहेत. कारण की ज्या गाबण्या घेतल्या त्या पण जणून गेल्या मित्रांनो. जनल्यानंतर तुम्हाला एक फायदा असा आहे, हक्काने तुम्हाला दोन दोन बच्चे लावून घ्या. आता शेळी गाभण आहे तर जनल्यानंतर ती एक देते का दोन देते आयडिया नाही, पण आता ही तुम्हाला दोन बच्चे लावून आरामात भेटेल. हे बघा, पावर आहे एकदम ओरिजिनल गुळाची भेटेल बघा, पाचची मोटर ओरिजिनल. हे बघा, फिरवा. हे बघा, अजून थकव्यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस थकवा दूर होईल त्यावेळेस शेळी अजून पाहायची मजा. तिकडे घ्या. हे बघा, हो हो ओरिजिनल म्हशी दादा. हे बघा क्वालिटी, बरोबर. सोडा घ्या बाबा. हे बघा मित्रांनो माप
बाहेर जाऊ
ल्या बाबा, असंच द्या.
एकच नंबर आकाश दादा.
हे बघा,
ये बा, या दाखवायला काढली शेळी, ही बी शेळी हिच्याच एकच घरची, तर ही कातरलेली आणि कातरलेली नाही, फरक हा दिसणार आहे लोकांना, दुसरं काही विषय थोडे हलके वाटणार शेळी, एकच नंबर क्वालिटी.
बरोबर, हां बरोबर बरोबर. हो, आता कातार आल्यानंतर नंतर बस अजून. हे बघा इकडे,
पहा माप.
हो, हे बघा.
हो, माप एक सारखंच आहे, मापात काही फरक नाही.
हो, बरोबर. या पण बघा, या यांना सोडा पुढं.
वरती पुढं
या बघा.
या पाटा पहिलं दुसरं
काका दादा पहिल्या पहिल्या द्या ना पाठी.
हो, या पहिल्या पहिल्या हातातल्या. हे बघा,
मस्त माप एक घर.
हे बघा, पहिल्या पहिल्या हातातल्या, पहिलं दुसरं, पहिलं दुसरं. इकडची पहिल्या ते, तिकडची तिसऱ्या ते, मधलं दुसरा ते, पहिलं दुसरं तिसरं.
दोन दोन बच्चे देईन ना मी.
हो, दोन दोन पहिले. हा, हे बघा, आणा बाबा.
जाऊ जाऊ रे.
इकडे आला बकरे बकरे आला ना तो.
बघा मित्रांनो,
या बागा
या बघा.
एकदम मस्त गरीबाच्या गाया म्हणते ना आकाश.
बरोबर. या बघा.
एकच नंबर साफसुथरे आहे, काशी बी मोकळे आहे.
बरोबर.
हे बघा आकाश दादा, सगळ्या गरीबाच्या म्हशी
या बघा. बरोबर.
काय म्हणता क्वालिटी कातरल्यानंतर असे दिवस आता हे आठ पंधरा दिवस शेळ्या
बघा वस्तू.
अजून महिनाभरामध्ये बाहेर दिसेल ते.
महिन्यानंतर एकदम चिकण्या चोपड्या होतील, एकदम मस्त शेळ्या वाटतील.
बरोबर.
हो.
हे बघा, हा ना, या बघा मित्रांनो,
तिकडे कोणी जाणार नाही, निघाल वाळ.
बघा क्वालिटी. या बघा, चालता येत नाही शिडीला, बघा चालता येत नाही, जबरदस्त.
बुळाचे फेरा बुळाचे लागायचे का
हे बघा, हे एक नंबर. हे बघा.
तुम्हाला काही नाही, बच्चे बिच्चे पाडले नाही रेडी.
बरोबर. हे बघा, बघा मित्रांनो शेड.
हे बघा आकाश दादा, जनलेलं आहे बघा.
हो घ्या. बरोबर.
बघा माप एकच नंबर एकदम.
हे बघा, चालू धंदेले घाण लागलेली बघा, चालू धंदेले शेड. त्या शेळीला दुधाला यायला अजून सात आठ दिवस लागतील. चांगली फुल पॉवरफुल यायला. बरोबर. सोळा. हे बघा.
म्हणजे पहिले आकाश
हो, हे बघा, बघा मित्रांनो, पूर्ण पॉवरफुल शेड आहे. त्या इकडे पाठीत बघा,
बच्चे बच्चे
हे बघा शेड्या. या बघा पाठी पहिल्या पहिल्या हातामध्ये, पहिलं पहिलं वेत बघा, खाली पावर बघा पहिल्या हातामध्ये बघा, पहिलं वेत. हे बघा,
हे बघा आकाश दादा, हाईट बघा.
हे बघा.
पहिल्याच पहिले येतात हे बघा हाईट बघा पाठी.
बरोबर. आता यांच्या अंगावरचे केस काढलेले आहेत.
गुळ भेल्या नुसत्या गुळ भेल्या.
हा ना हा ना येतच.
जाऊ रे मामा.
हे बघा,
या बी पार्टी आकाश दादा.
हा फिरवा. हे बघा पाठी आपण पहिल्या होता मध्ये काय बघू द्या. बघा बेल आहे एकदम गुळाचे बेल आहे मित्रांनो.
गेले.
या तिकडं
एक कोणती आण ना आण या दोघी धावून
हे बघा.
मधली बघ याला माझ्याकडे तू जरा शिवाय दोघी वाटा पाच चार माझ्याकडं हे काय
जाऊ द्या माझ्याकडे. हे बघ आका दादा.
हो
ए जांड्यावर दादू. हे बघ बघा वस्तू.
या बघा मित्रांनो, बघा क्वालिटी. हे बघा, बघा माप. हे बघा,
बघा वस्तू.
आरंज बच्चे
हे बघा पहिलं पहिलं होता
चार एकर वगैरे आम्ही तिला पुढं
पहिलं पहिलं होतं मित्रांनो. बघा दोघांचे
लाव चार चार लाव.
मेन काय वाट पाहत येऊन पाठवा.
पाट आहे बघा.
हा गुळाच्या भेळे
हे बघा पाट आहे बरं, पहिल्या हातातला पाट आहे मित्रांनो. बघा कसे लागलं बघा पहिल्या हातामध्ये.
चारी ते पुढं घे. हे काय घरची चारी
हे एका गाडच्या शेळ्या या बघा.
कास तू सगळं सारखं तुमच्या चारींचे
हे बघा, हे दुसरं हातामध्ये होतं. हे बघा,
गेले.
हं. हे बघा, हे बघा जवळपास होता एक वाजता आहे आता, दुपार झाली. तर क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण टोटली क्वालिटी दाखवणार आहे, दावणी पण बांधून दाखवणार आहे, गाडीतून उतरवताना पण दाखवणार दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आज स्वतः संतोष अण्णा हे खरेदीला होते या गाडीत. हे बघा, मित्रांनो, गरम एवढं होतंय, जबरदस्त गरम होतंय, म्हणून बघा या पद्धतीने ताडपत्री मारलेली हवा जाण्यासाठी मध्ये व्यवस्थित वर वरून ऊन पण नको लागलं पाहिजे, मध्ये हवा पण गेली पाहिजे. आणि मध्ये सगळ्यात महत्त्वाचं घरचा माणूस आहे म्हणे मध्ये सागर भाऊ जे आहेत, सागर भाऊ आगोने मध्ये आहेत. बकऱ्या जर पडल्या तर बकऱ्या सगळ्या उचलता आलं पाहिजे व्यवस्थित या हिशोबाने तुम्ही बघू शकता. मध्ये सागर भाऊ आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो. संतोष अण्णा आहे. बघा मित्रांनो, हे सागर भाऊ आहे, त्यांनी सगळ्या बकऱ्या व्यवस्थित आणल्या.
थांब थांबा काय
माप वगैरे एका नंबर असणार, मोठं माप आहे.
वर सोडू तुम्ही.
हळूहळू हळू पोटाला हात लावा.
थांबा इथं थांब.
ए म्हैशी आकाश दादा,
थोडा हात लावा आहे, पोटाला हात लावा मध्ये.
हो, हे बघा एकदम याच्या पे.
हे बा गरीबाची गाय. हो, क्वालिटी पा एकच नंबर आहे.
असा हात लावा थांबा.
ओ बापरे, संभादा न.
पुढारी आहे तू.
हे बघा, हे बघा मित्रांनो, माप कशी
ते बघ जरा दा बघ.
हे बघा आकाश दादा, क्वालिटी एकच नंबर आहे बघा.
बकरी. हे बघा, हो, हे आपण बघा,
हा, दुधाची बरं का, एक टायमाची ते फिरवली काही तसं.
हे दुधाची. हा बरोबर, हे बघा.
आकाश दादा, रात्री पूर्ण बच्चे पाजून भरले आहेत शेळ्या.
हा का,
एकच नंबर एकदम.
हे बघा, हे बघा दुधाची
ए बकरी दाव इथं थांब तू.
ही बघा दुधाची पण.
दाखवा, खायला दाखवा.
हे बघा म्हैस आहे म्हैस.
हे बघा दुधाची, बरोबर. हम्म
पहिले येतो ना आकाश दादा,
हे बघा पहिल्या हातामध्ये पाठ.
हे बघा पहिल्या वेताची पाठ आकाश दादा मोरी.
हो, एकच नंबर. खाली दाखवा, बकरीच्या मापात आहे बघा.
एकच नंबर हे बघा, एकच नंबर क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
हे पण बघा, बच्चे पण झाले का?
बच्ची पण झाली का? ठीक आहे, संभा इकडून. पहिला पाठी
हे बघा पहिल्या आपण, हे बघा मित्रांनो, पहिल्या हातामध्ये कशी ना दोन बच्चे.
दोन बच्चे.
हो
हो हो, हे बघा, ही गाभण.
हे बघा का
हा सगळी ना दोन दोन का?
झाले सगळ्यांना दोन दोन.
हे बघा, हे गाभण.
या काय गाभण आहे, थोडी लेट आहे.
हो, हे बघा,
ही पण बघा टॉप क्वालिटी मध्ये
हो, हे बघा,
पहिल्याच वेताची.
हे बघा म्हैस, हे एक नंबर इकडची.
ही बघा
हे बघा
ते लागायचे अकरा आठ आठ.
एकदम डबल हड्डी मित्रांनो, सुपर क्वालिटी.
वा काय दादा, पहिले येतो
हे बघा पहिल्या हातातली पण बघा, पहिल्या हातामध्ये जनली का गाभण आहे?
एकदम गाब गाभांनी दंदन बच्चे
जन दोन नंबरची आहे,
दोन बच्चे दोन बच्चे
गाब नाही घेतला
जणून गेलेलं आहे.
आता हे बाय पाचीच्या पाची गाभण घेतल्या आपण, चार होत्या गाभण, एक जनलेली होती, सगळ्या जणून गेला.
बरं बरं, हो, एक सगळ्या जनल्या.
पहिला म्हणजे अकराचा पाडला.
हे पण पहिल्या मध्ये. हे बघा मित्रांनो, पहिल्या हातामध्ये बघा कशी लागली, एकदम उरी जबरदस्त लागली.
हो हो, पहिल्या म्हणजे मग रात्री पुरं पाजून दिले. मेन काशी बुलबुलची बच्ची नाही सारख्या सिंजाच्या. हे बघ,
जरा जाऊ
हे बघा,
हे बघा आकाश दादा, हिला सुद्धा दोन बच्चे आहेत तिला.
हे दुसऱ्या हातामध्ये मित्रांनो.
एकच नंबर पाठ हे बघा.
हो, छान इकडे. हे बघा,
पहिल्यामध्ये एकदम म्हैस
हे बघा म्हैस उतरले.
जाऊ दे. हे बघा आका दादा, एकच
आडांदावर
हे बघा काच बघू द्या,
नंबर बघा वस्तू सोड.
काच बघू द्या पहिले. हे बघा,
टॉप क्वालिटी एकदम, एकच नंबर म्हैस,
हा ना इकडं बघा मित्रांनो, पूर्ण म्हैस आहे एकदम ओरिजिनल जाफराबादी.
एकच नंबर, डबल हड्डी.
हो, हे पण बघा दुसऱ्या हातामध्ये दाखवा फटाफट.
एकदम सुपर क्वालिटी.
हे बघा, क्या बात आहे.
आका दादा, ही बघा म्हैस, इसको बोलते म्हैस.
हो, हे पण बघा. हो
हिला दोन बच्चे.
बरोबर. हे बघा इकडं, हे एकदम गुडाची बेली.
बघा क्वालिटी.
गुळाच्या भेटी गुळाच्या गरम एकदम.
हो, जबरदस्त. दोन पिल्ले आहे हिला पण
एकला शेळी दूध ठेवलं दाखल.
नाही का?
हा हा सगळे बच्चे माझे सत्तर बच्चे.
गाभण आकाश गावरीला हे एकदम घोडा आहे.
हे बघा का,
हे बघ, पहिले पहिले
हे पण बघा, पहिल्या हातातली पाड बघा, ही एकदम कडक लागली.
शिंगडी भरी गेली.
हो ना,
गाभण पाडे का?
चार तास अकरा.
चार दहा द्या.
हो चार तास.
हे बघा, ही गाभण आहे,
गाव ना.
ही बी गाभण आहे ती, पहिल्या जोताले.
ही गाभण पाड आहे बघा.
हे बघ गाभण आहे.
हं. हे बघा पहिल्या हातातली पाट कलरमध्ये.
हे बघा कलर मध्ये एकच नंबर.
शिंगडी पगडी नवाब शेख.
हो
भाऊ पा भाऊ एक नंबर क्वालिटी भाऊ.
भाऊ दोन दाते का आता ते? हे बघा दात बघू द्या शेट्टे चाले.
ओरिजिनल घोडा.
चार सहा केले,
साधा
चार चार
सहा सहा करतोय, सहा करतोय.
घोडाची हाईट बा कमरा बरोबर साडेचार फूट हाईट आहे नुसती.
हो हे बघा.
दीड वर्ष बसते फक्त.
हो मित्रांनो, लय बनेल बच्चा, केस वगैरे मस्त कटिंग केलेले आहेत, टेन्शन नाही, साफसुथरं बच्चा एकदम.
एकच नंबर.
हे बघा आकाश दादा, हिला दोन बच्चे.
हो हे बघा, हिला दोन बच्चे बघा.
ही बघा गरीबची म्हैस, गरीबची म्हैस आहे.
हो एकदम पॉवरफुल.
एकच नंबर एकदम. हे बघा हाईट बघा तिची, एकच नंबर एकदम.
बरोबर. हे बघा,
धर हिला, धर बकरी धर.
ही बघा गाभण ही पण.
बघू द्या हिला माप. म्हैस इकडे जवळच फिरवा, इकडे या. हे बघा,
हे बघ
बाई, या म्हैस आकाश दादा
थांबा. हो हे बघा इकडे परत म्हैस.
एकच नंबर.
मागून घ्या दोघी फोटो काढा असा.
हो हो काढतो काढतो.
दुसरा घेते ना फोटोला.
हे बघा, बघू द्या भाव हिला.
एकच नंबर सुपर एकदम.
हो हे बघा,
गाब ना द्या जणून गेली ती.
बरोबर.
तुला पहिला आपण हे
गाभण आहे.
गोरी पहिले
हो हे पण बघा, हे बघा, हे बघा,
इधर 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 ही गाभण पाड्या का जणेल ताजी
नाही जळली ती ताई जळली.
ही गाभण
जणली ती. हा
हे बघ ही ताई जळली ती.
जणली गाभण आहे, गाभण दुसरली गाभण आहे ती.
हम्म घ्या पण घ्या पण.
ही गाभण
हम्म गाभण आहे ती.
सोफा मागे अजून भाऊ.
हे बघा दादा,
हो तेच म्हणून राहिलो, या बकऱ्या कुठे म्हटलं.
एकच नंबर.
मशी मशी
हो येऊ द्या.
तुम्ही ते पाच स्टेटस मधल्या मधली म्हैस.
हां, येते.
हे बघा, काल एक चेंबर दूध होता.
हे बघा मित्रांनो, हे
अहो एक चेंबर दूध बकऱ्या काल दुपारी उपाशी पुरे.
बरोबर.
एक नंबर वस्तू एकदा आकाश दादा.
हम्म
माल म्हणजे माल, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
हे बघा, उतरवली मित्रांनो पूर्ण गाडी आपण. आता बच्चे पण तुम्हाला दाखवून देईल मित्रांनो. हे बघा, पूर्ण निंबाचा पाला इथं बकरींसाठी. आता दुपारून गाडी आलेली, आता ऊन एवढं पडतंय तर अशा उन्हामध्ये बकरींना थंडा पान थंडा जो पाला आहे हा निंबाचा, हा खाऊ घालणं गरजेचं आहे, जेणेकरून पोटामध्ये थंडावा राहील पोटामध्ये. त्यासाठी बघा एवढा चारा, एवढा पाला बघा, केवढा पाला बघा, एवढा पूर्ण पाला यांनी आता छोटा हातीमध्ये पूर्ण पाला आणलेला आहे. बघा सगळा कसं व्यवस्थित बांधून ठेवलेला आहे, जास्त घाण नको व्हायला पाहिजे. काही थोडाफार इथं कशावरती खाटीवरती टाका, खाट आहे तिकडे पण एक खाट आहे बघा, दोघी खाटीवरती चारा आहे, जेणेकरून घाण नको व्हायला पाहिजे. आता बघू, हे बघा
बकरे भाजी पावसाळ्यामध्ये
थंडा चारा राहतो निंबाचा, गरमीच्या दिवसात खाऊ घालायला पाहिजे, खास करून उन्हाळ्यात. त्याच्यानंतर हा जो उन्हाळा, या जो गरमीचा दिवस आहे याच्या यामध्ये तुम्हाला खाऊ घालायला पाहिजे गरमीच्या दिवसामध्ये. हे जे भाद्रपद महिन्याचं ऊन पडतं मित्रांनो, हे पण लय जबरदस्त असतं. हे बघा बघा लागल्या खायला एकदम. इकडे पण टांगलेलं आहे भरपूर प्रमाणात.
आकाश दादा, आपल्या जंगलाचा माल लिम म्हणजे लिम खाते एकदम रफारफ.
हो, हे बघा ना कसं नेम खाऊ राहिले.
नांदाची करता डायरेक्ट लिम एकदम बेस्ट त्यांचा डायरेक्ट.
हो बरोबर.
हे बा
बकरे पाहिजे तर बकरे आणतो याला पण मला बकरे आणतो.
एक नंबरला लिम खाऊ घालायचा फेवरेट त्यांचा.
हम्म
नंतर तुम्ही काही काही टाका मधील ना
बरोबर
लिम खाण्याला शिळ्या घ्यायचा तर फक्त शिवाभाऊ आणि संतोष अण्णा बस, नाद नाही करायचा डायरेक्ट.
बरोबर.
मामा ते पाहिजे पूर्ण बकरे.
शिवा
या बघा, हे दोन ताज्या जनलेल्या आहेत.
ताज्या धान्याला शेळ्या आहे बघा.
हे बघा, तिचा दारा पडायचा बाकी आहे. हा ना,
आई गाडीत दोन दोन किलो आहेत.
ही गाडी जनली आहे दोन पिल्ले. तिने एक दिलं तिकडची. हे बघा, हो हो, हे बघा
हिला दोन आहे, हिला एक आहे. वस्तू म्हणजे वस्तू आका दादा.
एकच नंबर क्वालिटी.
मित्रांनो बघा, या पाठी आहेत, यांना फळ करतो म्हणताना, आणि पण पाठी बघा कशा क्वालिटीच्या आहे. मोजून फक्त पाच पाच महिन्याच्या पाठी आहेत. माटींचं माप बघा, पाच पाच सहा सहा महिन्याच्या पाठी आहेत. अंगावरचे केस काढले गेलेले आहेत एकदम. आणि इथून पुढे अजून ते बच्चे एक नंबर बनतील पाठी. जर कोणाला पाठी घ्यायची असतील तर लगेच संपर्क साधा. टोटल सहा पाठी आहेत, त्याच्यात दोन कलरमध्ये एक मस्त मोरी आहे आणि जातीच्या पाठी मित्रांनो ओरिजिनल. या पाठीनं तुम्ही अजून एक एक वर्ष लागू नका, त्या एकच नंबर माप बनणार आहे. घरी गेल्या गेल्या फक्त तुम्ही तिच्या त्यांना मस्त गहू खाऊ घाला, गहू मक्का जे असेल ते एकच नंबर क्वालिटी करतील मित्रांनो. या हे बघा,
सोडू का?
हां सोडा पाठी बघा, जर घ्यायचं असेल लगेच पाठी घ्या, कॉन्टॅक्ट. हे बघा,
कोलवाड पाटी.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, फक्त मोजून पाच पाच सहा सहा महिन्याच्या पाठी आहेत. हे बघा बघा हे बघा पाठी कशा आहेत, एकच नंबर आहे का नाही.
आपण काय काय चालणार आहे?
तर मित्रांनो हे बघा, आता या गाबणी बांधलेल्या आहेत, गाबणी खूप कमी आलेल्या आहेत, पण ज्या तुमच्या कामाच्या आहे, मोठ्या उंच पूर्ण
या माप माप फुल आहे, फक्त एकच पाट येणार आहे आका दादा.
माप फुल आहे. हां
पाट बी एकदम साफसुथरी, त्याच्याबद्दल काय माप फुल आहे, फक्त थोड्या कच्च्या आहे.
कच्च्या आहे,
दीड दीड महिना घेणार या पाचशे या तोलावरचे.
बरं बरं. हे तोलावरचे आहे, माप बघा.
हे बा,
चला हे बघा, ही तोलावरची बघा, ही जेव्हा लागेल का अजून दुधावर लय जबरदस्त लागेल.
तोलावर. हे बा, एकच नंबर मध्ये. हे बा, ही बी तोलावर,
ही पण बघा, बरोबर, ही पण बघा एक नंबर.
ही बी तोलावरती आहे. हे बा, ही बी तोलावर.
इकडं बघा, बघा मित्रांनो, ही कच्ची आहे.
हे बा, ही कच्ची दीड महिना गेली.
हा ही बघा इकडं पण, ही पण कच्ची आहे.
ही बी कच्ची आहे बा,
मित्रांनो जे आहे ते तुमच्या समोर तुम्हाला पटले तुम्ही घेऊ शकतात.
ही बी कच्ची. ह्या पायदेशीर राहणार आका, दोन रुपयांनी कमी भेटणार आहे.
दोन रुपये कमी भेटणार.
मग या झोकावर आल्यानंतर वीस नि बावीस नाही देत ना का. हे बघा, ही बी कच्ची आहे.
बरोबर,
हे बा, ही बी कच्ची आहे.
हो बरोबर,
ही पण कच्ची आहे बा. ही झोकावर आहे.
हो.
हे बा,
ही पण हा बघा पहिल्यामध्ये या,
पहिल्यामध्ये ही ही पहिल्यामध्ये पा,
ही पण पहिला ते,
ही पहिल्यामध्ये
ही पण पहिला तिघी पाठी इकडच्या मित्रांनो.
तिघी पाठी पहिल्यामध्ये.
आणि मापा पाठी बघा शेळ्यांच्या मापात आहे.
माप एकदम शेळ्यांच्या मापाचं.
हो हे बघा, थांबा मला फोटो काढून घ्या, थांबा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
पंधरा
या पंधरा कोणी घेतल्या? या अठरा हजार रुपये नेऊन वागायला दादा.
किती ना,
लोक म्हणत होते भाऊ किंमत सांगत नाही. या पंधरा घेतल्या अठरा हजार रुपये नेऊन टाकू.
अठरा हजार
काही आल्यानंतर चॅनल आपल्या थ्रू आले अजून कमी. या पूर्ण आपण या पंधराच्या पंधरा.
हो पूर्ण पंधराशे पंधरा.
हा, अजून त्यांना काही लागलं डिस्काउंट तो बी देऊन टाकू आपण.
बरं हे बघा मित्रांनो, माप बघा एकदा, डबल हड्डी उंच पूर्ण माप आहे, फुल साईजचं.
माप एकच नंबर आहे.
आणि अठरा हजार डायरेक्ट सांगायचं सांगून दिलं तुम्हाला. अजून नाव सांगा तुम्ही समोर आल्यावर.
तेवीस हजार आणि पंचवीस हजार सांगायचे नाही, हे द्यायचे अठरा हजार रुपये.
हां डायरेक्ट बरं
आले अजून शे पाचशे कमी जास्त करू बस. या पंधराच्या पंधरा शेळ्या घ्यावं लागेल.
पंधराशे पंधरा घ्यावं लागतील.
हो, चुकीच्या नाही. या वीस वीसला देत नाही आका दादा, या वीस आणि बावीस नाही देत नाही या शेळ्या.
बरं बरं
हा, दंडारा करायचं काम नाही आहे माल.
सोडा.
हो, द्यायचा फक्त बस.
हे बघा
काही ना काय बकऱ्या त्यांना काही गाडी त्यांना तुम्हाला वीस बकरे बोललो आता किती बकरे आहे?
हो ना हो ना काही गाडीत जणल्या, तोलीवर ज्या होत्या त्या जणून गेल्या.
काही गाडी त्यांना
पन्नास गाव नव्हत्या त्या, पंधरा राहिल्या, पस्तीस जणल्या. काय करणार?
पस्तीस जणल्या, बरोबर.
सात दिवसात म्हणजे बकरे तीस चाळीस बकरे दोन गेले आहे.
ती सात दिवसामध्ये म्हणजे सगळ्या तोलावरच्या घेतल्या होत्या आपण.
पुऱ्या गाबनाच बकऱ्या झाल्या दोन, फक्त मोजून चार का सातच बकऱ्या जणलेल्या घेतल्या.
सगळ्या सोलर बकरे.
हे बघा बघा मित्रांनो, माप बघा.
गाबना दाविना
हे माप तुम्हाला पूर्ण ते पूर्ण अठराशे आहे मित्रांनो. पंधराशे अठरा हजारने भेटणार आहेत. अजून शे पाचशे त्याच्यात कमी होऊन जाईल.
आकाश दादा घ्या इकडं. द्या एक फोटो द्या मला मला एक फोटो द्या पहिले.
घ्या पुढं. हां घ्या ना पुढं, आपण आरामात काढू, पहिले दाखवून.
एकदम लाल वडणीवाली टाका भाऊ त्या वर शिडा काढ ना.
हे बघा हे बघा, बरोबर.
बघा
हा हळूहळू घ्या. हे बघा, फुल डबल हड्डी शेडे.
एक नंबर आहे आकाश दादा. याला म्हणते वस्तू.
या तालुका
बरोबर. हां इकडे बघा, हा माप, हा जोडा बघा, हा जोडा मित्रांनो बघा,
त्या बस
बघा हा जोडा.
बच्चे बुलबुलच्या अक्का तुम्ही शहरा गोळशे भेले.
हो हे बघा, हे बघा, घ्या पुढं बघा. हे बघा क्वालिटी घ्या बाबू.
राखा दादा म्हशी
हे बघा, हे म्हैस बघा गरीबाची. घ्या पुढं.
एकदम डबल हड्डी माल आहे आकाश,
हो हे बघा माप,
एकदम सुपर क्वालिटी.
बरोबर.
विषय नाही.
हे बघा क्वालिटी.
एक व्ह्यू काढतो ना त्यांना.
हा काढतो पहिले फक्त, हा पूर्ण करून घेतो, मग शॉर्टला पण घेतो मी. घ्या पुढं.
त्या हत्तीचे बच्चे आकाश दादा, गरीबाच्या गावड्या या
हो हे बघा,
याचप म्हणता यांना. पहा म्हशी एकदम सुपर क्वालिटी, डबल हड्डी जाड आहे.
बरोबर.
नाही भाऊ, बकरी मग घरात घेऊन मी
हे बघा, हा बघा जोडा पहिला पहिला हातातला एकदम काटवाड काटवाड गोळा आहे मित्रांनो.
काठी बाण एकदम एकच घरचे आहे.
हे बघा
दोघे एका घरच्या, फक्त हिचे केस काढायचे, बाकी हिचे काढले गेले.
एकच वस्तू आहे, बघा त्या बोऱ्या
हो हो
एकच नंबर एकदम. हे बघा
बरोबर.
बघा वस्तू पहिल्या देतात द्या आकाश दादा.
हो
हे बघ
हे बघा, चालेल. चला सोडा बाबू, सोडा.
बघा वस्तू. थांबा वर पुढं.
त्या पाहिजे खरेदी तुम्ही काढून घेतो दादा.
जरा या पाच पाच
हे बघा माप,
तरी दोन इकडून ये, खाली उतर जरा.
हे पण बघा माप बघा शेळ्या.
हा, धावला धावला.
हे बघा मित्रांनो क्वालिटी.
थोडं लेट आहेत बहुतेक.
हो, पण माप एक नंबर आहे.
हे बघा आकाश दादा,
हे बघा, हो हे बघा कलरमध्ये एकच नंबर असतो मित्रांनो.
कलर मध्ये बघा वस्तू, बघा क्वालिटी.
हे बघा मित्रांनो,
वर पुढं असं वर तिकडे हळू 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 काटा उतर मार.
अरे त्याच्यापासून त्याच्यापासून घेऊ. हे बघा,
इकडे फिरा का, फिरा इकडे. बघा चेहरा पट्टी एका नंबर. सोड सोड.
हे बघा.